देशभरात CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 लागू करण्याची अधिसूचना जारी. पंतप्रधानांनी आपल्या आणखी एका वचनाची पूर्तता केल्याची अमित शहा यांची प्रतिक्रिया. धर्मामुळे छळ झालेल्या पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामधून वर्ष 2014 पूर्वी भारतात शरण आलेल्यांना भारतीय नागरिकत्व देण्याची CAAमध्ये तरतूद. DRDOनं केली मिशन दिव्यास्त्रची यशस्वी चाचणी. MIRV तंत्रज्ञान असलेल्या निवडक देशांमध्ये भारताचा समावेश. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी मॉरिशस इथं दाखल. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून राहणार उपस्थित. नारी शक्ती समृद्ध होईल तेव्हाच देश समृद्ध होईल असं सांगत आपला तिसरा कार्यकाळ नारी शक्तीच्या उत्कर्षाचा नवा अध्याय लिहित सशक्त नारी विकसित भारत कार्यक्रमात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. निवडणूक रोखे प्रकरणी वाढीव वेळ मागण्यासाठी SBIनं केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. उद्यापर्यंत निवडणूक आयोगाला माहिती पुरवण्याचे SBIला दिले निर्देश. मुंबई महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या किनारी मार्गाची वरळी ते मरीन ड्राईव्ह अशी दक्षिण वाहिनी मार्गिका खुली. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून प्रत्यक्ष प्रवास सुरू. शासकीय कागदपत्रांवर आता आईचं नाव बंधनकारक करण्याच्या निर्णयाला तसंच राज्याच्या तृतीयपंथी धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. आणि राज्यातल्या आरक्षण आंदोलनादरम्यान हिंसक घटना आणि तत्सम बाबींच्या चौकशीसाठी विशेष तपास पथक स्थापण्याचा आदेश जारी. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशभरात आज CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 लागू करण्यात आला. या संदर्भात केंद्र सरकारनं आज अधिसूचना जारी केली. या संदर्भातलं विधेयक 11 डिसेंबर 2019 रोजी संसदेत मंजूर करण्यात आलं. 12 डिसेंबरला या विधेयकाला राष्ट्रपतींनी मंजुरी दिली आणि त्याचं रूपांतर नागरिकत्व सुधारणा कायद्यात झालं. धर्मामुळे छळ झाल्यानं पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामधून वर्ष 2014पर्यंत भारतात शरण आलेल्या आणि ज्यांनी भारतीय नागरिकत्वासाठी विनंती केली आहे अशा हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन या अल्पसंख्याक समुदायातील व्यक्तींना भारतीय नागरिकत्व देण्यासाठी 1955च्या नागरिकत्व कायद्यात या कायद्याद्वारे सुधारणा करण्यात आली.
यामुळे या व्यक्तींच्या पुनर्वसन आणि नागरिकत्वासंबंधीच्या कायदेशीर अडचणी दूर होऊ शकतील. तसंच दशकानुदशकं शरणार्थी म्हणून जगणाऱ्या या व्यक्तींना सन्मानजनक जीवन जगता येईल. नागरिकत्वाचा अधिकार मिळाल्यानं त्यांच्या सांस्कृतिक, भाषिक, सामाजिक ओळखीचं संरक्षण होईल. त्याचबरोबर आर्थिक, व्यावसायिक संपत्ती खरेदी करण्यासारखे अधिकार सुनिश्चित होतील. हा कायदा केवळ त्याच व्यक्तींना लागू होतो ज्यांना वर्षानुवर्ष छळ सहन करावा लागला असून भारताशिवाय अन्यत्र आसरा नाही. नागरिकत्व देण्याविषयी हा कायदा आहे. CAAमुळे कुठल्याही भारतीयाचं नागरिकत्व रद्द होणार नाही. मानवतावादी दृष्टिकोनातून धार्मिक शरणार्थींना मूलभूत अधिकार मिळावा आणि अशा शरणार्थींना नागरिकत्व प्रदान करता यावं यासाठीच अधिकार भारतीय संविधानातूनच मिळत असल्याचं सरकारनं म्हटलं आहे. CAA आणण्याबाबत भाजपानं 2019च्या निवडणूक जाहीरनाम्यात वचनबद्धता व्यक्त केली होती. CAA अंतर्गत नागरिकत्व मिळवण्यासाठी ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात आलं आहे. या अधिसूचनेद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपलं आणखी एक वचन पूर्ण केलं आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. तसंच पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन समुदायांप्रती आपल्या संविधानकर्त्यांचं आश्वासन प्रत्यक्षात आणलं आहे असं शाह यांनी म्हटलं आहे. CAA अधिसूचना लागू केल्याबद्दल भाजपानं केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. धार्मिक छळ झालेल्या शेजारच्या देशांमधल्या अल्पसंख्याकांना न्याय मिळण्याची सुनिश्चिती यामुळे झाली असल्याचं भाजपानं म्हटलं आहे. भारतानं आज मिशन दिव्यास्त्रची यशस्वी चाचणी घेतली. DRDOनं या अंतर्गत स्वदेशी बनावटीच्या अग्नी 5 क्षेपणास्त्राची MIRV तंत्रज्ञानासह पहिली उड्डाण चाचणी घेतली. या चाचणीच्या यशामुळे MIRV तंत्रज्ञान असलेल्या निवडक देशांमध्ये भारत समाविष्ट झाला आहे. MIRV अर्थात multiple independently targetable reentry vehicle तंत्रज्ञानामुळे एकच क्षेपणास्त्र विविध ठिकाणांवर अस्त्र तैनात करू शकतं. या प्रकल्पाच्या संचालक महिला असून या चाचणीत महिला वैज्ञानिकांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी या यशासाठी DRDOच्या शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. देशाची नारीशक्ती तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्व करेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. ते आज दिल्ली इथं सशक्त नारी विकसित भारत कार्यक्रमात बोलत होते. यापूर्वीच्या सरकारांनी महिलांच्या समस्या सोडवण्याला प्राधान्य दिलं नाही, मात्र गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या असं त्यांनी नमूद केलं. गेल्या 10 वर्षात भारतात ज्याप्रमाणे महिला बचत गटांचा विस्तार झाला आहे तो अभ्यासाचा विषय आहे. महिलांच्या बचत गटांनी नारी सशक्तीकरणाचा पाया रचला आहे असं ते म्हणाले.
कोई भी समाज हो, वो नारी शक्ति की गरिमा बढ़ाते हुए, उनके लिए नए अवसर बनाते हुए ही आगे बढ़ सकता है। लेकिन दुर्भाग्य से देश में पहले जो सरकारें रही, उनके लिए आप सभी महिलाओं का जीवन, आपकी मुश्किलें कभी प्राथमिकताएं नहीं रही और आपको आपके नसीब पर छोड़ दिया। मेरा अनुभव यह है कि अगर हमारी माताओं बहनों को थोड़ा अगर अवसर मिल जाए, थोड़ा उनको सहारा मिल जाए, तो फिर उनको सहारे की जरूरत नहीं रहती है, वे खुद लोगों का सहारा बन जाती है।
नारी शक्ती समृद्ध होईल तेव्हाच देश समृद्ध होईल असं सांगत आपला तिसरा कार्यकाळ नारी शक्तीच्या उत्कर्षाचा नवा अध्याय लिहील असं ते म्हणाले. भारतीय मुली कुठल्याही क्षेत्रात मागे नाहीत. आगामी काळात ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर वाढणार आहे, त्यामुळे ड्रोन दिदींसाठी संधी वाढणार आहेत. 1 कोटी लखपती दिदी तयार असून 3 कोटी लखपती दिदींचं उद्दिष्ट गाठायचं आहे असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी महिलांना पंतप्रधान सूर्यघर योजनेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी 1000 नमो ड्रोन दिदींना ड्रोन वितरित केले. तसंच प्रत्येक जिल्ह्यात बँकांद्वारे स्थापित बँक लिंकेज शिबिरांच्या माध्यमातून बचत गटांना सवलतीच्या दरात सुमारे 8,000 कोटी रुपयांचं कर्ज वितरित केलं. पंतप्रधानांनी लखपती दिदींशी संवाद साधला. भारतीय कृषी संशोधन संस्था नमो ड्रोन दिदीद्वारे आयोजित कृषी ड्रोनच्या प्रात्यक्षिकांनाही पंतप्रधान उपस्थित होते. करदात्यांच्या पैन पैचं मोल आमचं सरकार जाणत असल्यानं आम्ही योजना निश्चित करण्यात आलेल्या वित्तीय तरतुदीत आणि वेळेत पूर्ण करतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हरियाणातल्या गुरुग्राम इथं एका कार्यक्रमात हरियाणातल्या द्वारका द्रुतगती मार्गासह देशातल्या विविध ठिकाणच्या 112 राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते झाली. त्यावेळी ते बोलत होते. यात आंध्र प्रदेश, कर्नाटक, हिमाचल प्रदेश, पंजाबमधल्या प्रकल्पांचा समावेश आहे. देशाच्या पायाभूत सुविधा विकासात हे प्रकल्प मैलाचा दगड असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या गुजरात आणि राजस्थानच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान राजस्थानच्या पोखरण इथं भारत शक्ती या संयुक्त आणि आत्मनिर्भरतेचं दर्शन घडवणाऱ्या तिन्ही सैन्य दलांच्या नेमबाजी आणि लष्करी डावपेच सरावाच्या प्रदर्शनाची पाहणी करतील. या सरावात तिन्ही दलांकडून स्वदेशी शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन केलं जाईल. भूमी, हवाई, सागरी आणि अंतराळ या सर्व क्षेत्रातून येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांची क्षमता आणि सिद्धता या सामर्थ्याचं दर्शन यातून घडेल. या सरावात लष्करातल्या स्वदेशी T-90 IM रणगाडे, धनुष आणि सारंग पिस्तूल, आकाशशस्त्र व्यवस्था, वाहतूक ड्रोन, रोबोटिक खेचर, आधुनिक कमी वजनाचे हेलिकॉप्टर तसंच मनुष्यविरहित हवाई वाहनांचं सादरीकरण केलं जाईल. तर नौदल या सरावात जहाजविरोधी क्षेपणास्त्र, स्वयंचलित मालवाहू हवाई वाहनं आदींचं प्रदर्शन करेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे 85,000 कोटी रुपयांहून अधिक रेल्वे प्रकल्पांचं राष्ट्रार्पण आणि पायाभरणी करणार आहेत. तसंच 10 वंदे भारत रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवणार असून यामध्ये अहमदाबाद मुंबई सेंट्रल गाडीचाही समावेश आहे. रेल्वे कार्यशाळा, loco sheds, coaching depot, Phaltan Baramati नवीन रेल्वे मार्ग, इलेक्ट्रिक ट्रॅक्शन व्यवस्था आधुनिकीकरण यांची पायाभरणी पंतप्रधान करतील. पंतप्रधान रेल्वे स्थानकावरील 50 प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी केंद्र राष्ट्राला समर्पित करतील. तसंच 35 रेलकोच उपहारगृहांचं लोकार्पण करतील. देशभरातल्या 1501 स्थानक एक उत्पादन स्टॉलचं लोकार्पणही पंतप्रधान करतील. आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेला बळकटी देण्यासाठी तसंच स्थानीय उत्पादनांना आणि वस्तूंना मंच मिळण्यासाठी नागपूर विभागीय मंडळाच्या अंतर्गत 15 स्थानकांवर 17 स्टॉल्स उभारण्यात येणार आहेत, अशी माहिती नागपूरच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापक नमिता त्रिपाठी यांनी दिली. नागभीड आणि नैनपूर इथं 2 जनौषधी केंद्र उभारले जाणार आहेत. या केंद्रांच्या माध्यमातून स्वस्त आणि माफक दरात औषधी रेल्वे पर्यटकांना तसंच इतर नागरिकांना उपलब्ध होतील, असं त्रिपाठी यांनी सांगितलं. त्याचं लोकार्पण उद्या पंतप्रधानांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून होणार आहे. राजनंदगाव कळमना दरम्यान धनोली गुदना तसंच कामठी सालवा या नव्या रेल्वे मार्गिकेचं लवकरच भूमिपूजन होईल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. अमृत स्थानक योजनेअंतर्गत रेल्वे स्थानकांचा कायापालट करत नागरिकांना सुविधा पोहोचवण्यासाठी मध्य रेल्वेच्या वतीनं रेल्वे कोच उपहारगृह ही संकल्पना राबवण्यात येत आहे. यानुसार रेल्वेच्या डब्यांची डागडुजी करून त्यात रेस्टॉरंट उघडून माफक दरात खानपानाची सुविधा विकसित केली जाणार आहे. या धर्तीवर नाशिकमधील रेस्टॉरंटचं उद्घाटन उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे होणार आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
चेक.
जायला लागेल.
अरे, गेम सोडून?
एक महिना झाला कंप्लेंट करून, बँक रिफंडच देत नाहीये. कंप्लेंट करायची आहे.
अरे बसा बसा, इथूनच करा आरबीआयच्या ऑम्बड्समॅनला.
कशी?
आरबीआय अधिकृत बँक, एनबीएफसी किंवा डिजिटल देवाणघेवाणीचे जितके म्हणून प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांची तक्रार तुम्ही करू शकता घर बसल्या आरबीआयच्या सीएमएस पोर्टलवर. ही होईल चेकमेट. कंप्लेंट करायची आहे का? <laughs> आरबीआय सांगते आहे,
जाणकारपणा, सतर्क रहा.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी मॉरिशस इथल्या पोर्ट लुईस विमानतळावरती दाखल झाल्या असून यावेळी मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद कुमार जगन्नाथ यांनी राष्ट्रपतींचं विमानतळावर स्वागत केलं. यावेळी राष्ट्रपतींना मॉरिशसकडून मानवंदना देण्यात आली. राष्ट्रपती मुर्मू यांनी मॉरिशसचे राष्ट्रपती पृथ्वीराज सिंह रोपून यांची राष्ट्रपती भवनात भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांदरम्यान विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. उद्या मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात भारतीय नौदलाचं एक पथक देखील सहभागी होणार आहे, ज्यामध्ये नौदलाचं पहिलं प्रशिक्षण स्क्वॉड्रन INS तीर आणि CGS सारथी सहभागी होतील. स्टेट बँक ऑफ इंडियानं उद्यापर्यंत निवडणूक आयोगाला निवडणूक रोखे प्रकरणाची माहिती सादर करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्याचबरोबर निवडणूक आयोगानंही 15 मार्चपर्यंत ही माहिती प्रसिद्ध करावी असं न्यायालयानं सांगितलं आहे. या प्रकरणी SBIनं 30 जूनपर्यंत मुदत मागणारी याचिका दाखल केली होती, ती न्यायालयानं फेटाळली आहे. या प्रकरणी आज घटनापीठासमोर सुनावणी झाली. निवडणूक रोख्यांशी संबंधित संपूर्ण माहिती मिळवणं ही वेळखाऊ प्रक्रिया आहे. दानकर्त्यांच्या गोपनीयतेसाठी ही माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध नाही. ही माहिती गोळा करण्यासाठी आणखी 3 महिन्यांचा वेळ मिळावा अशी मागणी याचिकाकर्त्यांचे वकील हरीश साळवे यांनी न्यायालयात केली होती. त्यावर या प्रकरणी निर्णय देऊन 1 महिना उलटला असून याचिकेत SBIनं 26 दिवसांमध्ये गोळा केलेली माहिती उपलब्ध नाही असं म्हटल्याबद्दल न्यायालयानं फटकारलं. तसंच उद्यापर्यंत ही माहिती निवडणूक आयोगाला पुरवण्याचे स्पष्ट निर्देश दिले. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई सागरी किनारी रस्ता प्रकल्पाच्या म्हणजेच कोस्टल रोडच्या वरळी ते मरीन ड्राईव्ह दक्षिण वाहिनी मार्गिकेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज झालं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी उपस्थित होते. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून मुंबईत झपाट्यानं विकास कामं सुरू असून त्याचा फायदा सर्वसामान्यांना होत आहे. अत्याधुनिक प्रणालीचा वापर करत मुंबईकरांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा प्रकल्प आहे असं मुख्यमंत्री उद्घाटन प्रसंगी म्हणाले.
गेल्या 1.75 वर्षामध्ये या मुंबईत ज्या प्रमाणात कामं सुरू आहे ते आपण पाहतोय. आणि या कोस्टल रोडमुळे 10 किलोमीटरचा कोस्टल रोड एक टप्पा झालाय, दुसरा टप्पा मे महिन्यामध्ये होईल. वेळ वाचेल, इंधन कमी होईल, पोल्युशन कमी होईल, ध्वनी प्रदूषण कमी होईल, याचा फायदा एवढा सगळा आहे. सरकारच्या माध्यमातून काम करतोय, त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होतोय. हे खऱ्या अर्थाने फक्त रस्ता नाही, हा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज 22 किलोमीटरचा देशातला पहिला, आणि त्याचं महत्व आपल्या सगळ्यांना जनतेला या ठिकाणी कळतंय. सगळ्यात महत्वाचा असा अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून हा कोस्टल रोड केलाय. या मुंबईकरांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं काम या कोस्टल आपला हायवे आहे त्याच्यात घेतलंय.
केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातल्या महायुती सरकारमुळे सागरी किनारी मार्ग प्रकल्प शक्य झाला असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. मविआ सरकार असताना कंत्राटदारांवर प्रचंड दबाव होता, वसुली चालायची असा आरोप त्यांनी यावेळी केला.
आम्ही दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेणारे लोक नाही आहोत. जे आम्ही करतो त्याचं श्रेय आम्ही या ठिकाणी घेतो. आणि हे जे संपूर्ण काम आहे, <clears throat> खरं म्हणजे मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या कोस्टल रोडची संकल्पना काही नवीन नव्हती. अनेक वर्ष ही संकल्पना या ठिकाणी होती. 2004 ते 2014 दादा राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये युपीएचं सरकार होतं. कोस्टल रोडमधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होता, तर आपल्या नियमांमध्ये सी लिंक बांधणं अलाउड होतं, पण कोस्टल रोड अलाउड नव्हता. याचं कारण कोस्टल रोड करता रेक्लेमेशन करावं लागतं आणि रेक्लेमेशन केलं तर सीआरझेडची लाईन बदलते आणि म्हणून रेक्लेमेशन करू देणार नाही अशा प्रकारची केंद्र सरकारची भूमिका होती. जे शेवटचे मुख्यमंत्री युपीएच्या काळातले महाराष्ट्रातले होते त्यांना ड्रीम प्रोजेक्ट ड्रीम प्रोजेक्ट म्हणून दिल्लीला जाताना बघितलं. ते दिल्लीला जायचे आणि हात हलवत या ठिकाणी परत यायचे, कधीही त्याला परवानगी मिळाली नाही. मोदी सरकार आलं आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, त्यानंतर आम्ही या प्रवासाला सुरुवात केली.
मुंबई सागरी किनारी रस्ता प्रकल्पामुळे वेळेची आणि इंधनाची बचत होईल, तसंच वाहतूक कोंडीची समस्या सुटेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. या प्रकल्पासाठी हजारो कोटी रुपये खर्च आला असला तरीही मुंबईकरांवर पथकराचा बोजा लादलेला नाही असं ते म्हणाले.
मुंबईमध्ये मोठा बदल वाहतुकीच्या दृष्टीनं करण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारचा आहे.
हा सगळा रोड एकदा वापरात आल्यानंतर दुसराही टप्पा सुरू झाल्यानंतर बरीच वेळेची, इंधनाची बचत होणार आहे. आमचा सरकारचा प्रयत्न हा आहे की आज देशामध्ये सगळ्यात जर हवा खराब कुठली आहे तर ते प्रदूषित शहर म्हणून दिल्ली, मुंबई ह्या शहरांची ओळख आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. आणि त्याच्याकरताच काही महत्वाची पावलं या महायुतीच्या सरकारने उचलली.
आज उद्घाटन झालेल्या कोस्टल रोडच्या वरळी ते मरीन ड्राईव्ह दक्षिण वाहिनी मार्गिकेवरून मुंबईकरांना उद्या सकाळी 8 वाजल्यापासून प्रत्यक्ष प्रवास करता येणार आहे. ही मार्गिका आठवड्यातील सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस दररोज सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेत वाहतुकीसाठी खुली असेल, तर शनिवार आणि रविवारी वाहतूक पूर्णपणे बंद असणार आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जो कास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासकीय कागदपत्रांवर आता आईचं नाव बंधनकारक करण्याच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली. राज्यातील जिल्ह्यांच्या विकासासाठी संस्थात्मक क्षमता सक्षमीकरण प्रकल्पाला मान्यता देण्यात आली. उपसा जलसिंचन योजनेच्या ग्राहकांना वीज दरात सवलत योजनेलाही मुदतवाढ देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. तसंच MMRDAच्या प्रकल्पांसाठी 24,000 कोटींची शासन हमी मंजूर करण्यात आली. बंद पडलेल्या 58 गिरण्यांमधील कामगारांना घरकुलं देण्याचा निर्णय देखील आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. राज्याच्या तृतीयपंथी धोरण 2024लाही मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. सह्याद्री अतिथीगृह इथं झालेल्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते.
राज्यातल्या आरक्षण आंदोलनादरम्यान गेल्या काही महिन्यात झालेल्या हिंसक घटना आणि तत्सम बाबींची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक स्थापन करायला मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. या संदर्भातला शासन निर्णय आज प्रसिद्ध करण्यात आला. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास पथकाला 3 महिन्यांच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यामध्ये खरीप कालावधीत युरिया आणि DAP खतांचा तुटवडा भासू नये या दृष्टीनं युरिया आणि DAPचा साठा संरक्षित केला जावा अशा सूचना कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिल्या आहेत. खरीप हंगामातील जून आणि जुलै महिन्यामध्ये युरिया आणि DAP खतांची आवक मागणीपेक्षा कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे संभाव्य तुटवडा भासू नये म्हणून संरक्षित साठा करावा असं ते म्हणाले. एप्रिल ते ऑगस्ट 2024 या कालावधीतील खताचा संरक्षित साठा करण्यासाठी नोडल एजन्सींना खत साठवणूक, वाहतूक विमा, खताची चढ उतार करणे, GST सेवा शुल्क आदी खर्चासाठी निधीची तरतूद केली जाणार आहे. देशात उभारल्या जाणाऱ्या 20 तंत्रज्ञान केंद्रांमुळे उद्योजकांना पाठबळ मिळेल असं मत केंद्रीय लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योगमंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी 165 कोटींहून अधिक रुपयांच्या तंत्रज्ञान केंद्राचं भूमिपूजन राणे यांच्या हस्ते झालं. हे केंद्र सिंधुदुर्गासाठी मैलाचा दगड ठरेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या केंद्राच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबरच रत्नागिरी, कोल्हापूर आणि गोवा राज्याला देखील सेवा पुरवली जाणार आहे. राज्यात लागू झालेलं चौथं महिला धोरण हे महायुती सरकारचं ऐतिहासिक पाऊल असून असं धोरण लागू करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे अशी प्रतिक्रिया महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. बालकाच्या नावापुढे आईचं प्रथम नाव लावण्याच्या निर्णयाबद्दल त्यांनी सरकारचं कौतुक केलं. या निर्णयामुळे 1 मे 2024 पासून जन्माला येणाऱ्या बालकांच्या शैक्षणिक कागदपत्रांवर, महसुली कागदपत्रांवर, आधार, पॅन कार्ड यासह निगडीत कागदपत्रांवर बालकाच्या नावापुढे आईचं नाव प्रथम लावलं जाणार आहे. दरम्यान या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्याचा मान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पटकावला आहे. मंत्रालयातील त्यांच्या दालनाबाहेर आईच्या नावासह त्यांचं नाव लिहिलेली पाटी त्यांनी लावली आहे. पाकिस्तानी गुप्तचरांना प्रतिबंधित क्षेत्राची संवेदनशील आणि गोपनीय माहिती पुरवल्याबद्दल एका व्यक्तीला आज राज्य दहशतवाद विरोधी पथकानं मुंबईतल्या माझगाव डॉकयार्ड इथं अटक केली. अटक केलेला इसम 31 वर्षांचा असून पेशानं स्ट्रक्चरल फॅब्रिकेटर आहे. या इसमाची नोव्हेंबर 2021 ते 2023 या कालावधीत फेसबुक आणि व्हॉट्सॲपद्वारे पाकिस्तानी गुप्तचराशी ओळख झाली आणि चॅटिंगद्वारे गोपनीय माहिती वेळोवेळी पुरवली गेली असं चौकशीत निष्पन्न झालं आहे. संशयित इसम आणि संपर्कातील पाकिस्तानी गुप्तचराविरोधात दहशतवाद विरोधी पथकानं गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रमझानच्या शुभेच्छा दिल्या आहेत. रमझानचा महिना प्रत्येकाच्या जीवनात आनंद, उत्तम आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. हॉलिवूड विश्वात अतिशय प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यात ओपनहायमर या व्यक्तिचित्र चरित्रात्मक थरारपटानं 6 पुरस्कार पटकावले. लॉस एंजलिसच्या डॉल्बी थिएटरमध्ये 96वा ऑस्कर सोहळा पार पडला. यात ओपनहायमरला सर्वोत्कृष्ट संकलन, सर्वोत्कृष्ट छायाचित्रण आणि सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीतासाठी गौरवण्यात आलं. तसंच रॉबर्ट डाउनी ज्युनियर यांना या चित्रपटातल्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा बहुमान मिळाला. चित्रपटाचा नायक जे रॉबर्ट ओपनहायमरची भूमिका पडद्यावर साकारणारा किलियन मर्फी यानं सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या पुरस्काराला गवसणी घातली. तर चित्रपटाचे दिग्दर्शक ख्रिस्तोफर नोलान यांनी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार आपल्या नावावर केला. याशिवाय ओपनहायमर सर्वोत्कृष्ट चित्रपटही ठरला. पुअर थिंग्ज या चित्रपटातल्या बेला बॅक्स्टर या भूमिकेसाठी एमा स्टोन हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्यात भारतीय कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांना आदरांजलीही वाहण्यात आली. हवामान. कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34 तर किमान 19 अंश सेल्सिअस, नागपूर 37-22, पुणे 37-15, छत्रपती संभाजीनगर 37-18, नाशिक 36-16, कोल्हापूर 37-21, रत्नागिरी 34-20, सोलापूर 39-25 आणि अमरावती कमाल 37 तर किमान 19 अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात CAA अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा 2019 लागू करण्याची अधिसूचना जारी. पंतप्रधानांनी आपल्या आणखी एका वचनाची पूर्तता केल्याची अमित शाह यांची प्रतिक्रिया. धर्मामुळे छळ झालेल्या पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामधून वर्ष 2014 पूर्वी भारतात शरण आलेल्यांना भारतीय नागरिकत्व देण्याची CAAमध्ये तरतूद. DRDOनं केली मिशन दिव्यास्त्रची यशस्वी चाचणी. MIRV तंत्रज्ञान असलेल्या निवडक देशांमध्ये भारताचा समावेश. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी मॉरिशस इथं दाखल. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून राहणार उपस्थित.
नारी शक्ती समृद्ध होईल तेव्हाच देश समृद्ध होईल असं सांगत आपला तिसरा कार्यकाळ नारी शक्तीच्या उत्कर्षाचा नवा अध्याय लिहील, सशक्त नारी विकसित भारत कार्यक्रमात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. निवडणूक रोखे प्रकरणी वाढीव वेळ मागण्यासाठी एसबीआयनं केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. उद्यापर्यंत निवडणूक आयोगाला माहिती पुरवण्याचे एसबीआयला दिले निर्देश. मुंबई महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या किनारी मार्गाची वरळी ते मरीन ड्राईव्ह अशी दक्षिण वाहिनी मार्गिका खुली. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून प्रत्यक्ष प्रवास सुरू. शासकीय कागदपत्रांवर आता आईचं नाव बंधनकारक करण्याच्या निर्णयाला तसंच राज्याच्या तृतीयपंथी धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. आणि राज्यातल्या आरक्षण आंदोलनादरम्यानच्या हिंसक घटना आणि तत्सम बाबींच्या चौकशीसाठी विशेष तपास पथक स्थापण्याला आदेश जारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.